छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांची ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्समध्ये स्केटिंगच्या विश्वविक्रमाची नोंद. सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल पेठवडगाव या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून प्रशालेच्या प्रांगणात स्केटिंगचा सलग 6 तास 10 मिनिटांचा विश्वविक्रम केला. या स्केटिंगच्या विश्वविक्रमाचे निरीक्षण व नोंद ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्स फाउंडेशन या नामांकित राष्ट्रीय संस्थेचे निरीक्षक डॉक्टर संजय जाधव आणि जे प्रसाद यांनी केले. या विश्वविक्रमाची नोंद ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्समध्ये झालेली असून सदरच्या विश्वविक्रमास शुभेच्छा देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर, कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक व शिक्षक नेते दादासाहेब लाड, जिल्हा परिषद कोल्हापूरचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूरचे अध्यक्ष SD Lad, Rajarshi Shahu शिक्षण प्रसारक मंडळ चावरेचे संस्थापक अध्यक्ष BG Borade, आदर्श शिक्षण समूहाचे अध्यक्ष व कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे माजी अध्यक्ष व संचालक DS Ghugare, आदर्श शिक्षण समूहाचे सचिव MA Parit, MBP शिक्षण समूह पारगावचे सचिव अमोल पाटील, श्रीपतराव चौगुले, ज्युनियर कॉलेज कोतोलीच्या उपप्राचार्य doctor Usha Pawar, steel body award विजेते 2018 संदीप कांबळे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्याय, नागाव ग्रामपंचायत सदस्य व फ्रंटलाईन न्यूजचे पत्रकार अमित खांडेकर, पत्रकार विद्याधर कांबळे, ग्रामपंचायत मिनचे सरपंच यशवंत वाकसे, सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबपचे उपाध्यक्ष प्रदीप दरवान, संस्थेचे बापूसो माने तसेच संस्थेचे संचालक अविनाश दरवान, कुमार दरवान, सुनील खुर्द, ईश्वर स्पोर्ट्स गांधीनगरचे जाकी चावला यांची उपस्थिती लाभली. प्रशालेचे विक्रमवीर विद्यार्थी पुढीलप्रमाणे: सिद्धार्थ पवार, रोहित वाडकर, कार्तिक कदम, संस्कार शिंदे, अद्वैत काकडे, सुमंत पवार, सोहम खोत, शौर्य पाटील, प्रथमेश बावधाने, समर्थ बनसोडे, सोहम बावधाने, गौरव मुळे, अनुज ठोंबरे, यश नांद्रे, संग्राम बावधाने, सार्थक बारावकर, अथर्व गावडे, ओंकार बामणे, ध्रुव चव्हाण, उत्कर्ष कुंभार. वरील सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने व संस्थेच्या सचिव व वारणा सहकारी बँकेच्या संचालिका सुवर्णा माने यांचे प्रोत्साहन लाभले आणि प्रशालेचे व्यवस्थापक व जिमखाना विभाग प्रमुख आनंद पाटील, स्केटिंग प्रशिक्षक अथर्व माळी यांचे मार्गदर्शन लाभले.
तसेच प्रशालेचे military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul, प्रशालेचे विभाग प्रमुख S. J. Sasane, V. A. Alvekar, B. A. Dongre, M. R. Patil, A. R. Mane, सर्व शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड यांच्या संयुक्त विद्यमानानं 6 तास 10 मिनिटं नॉनस्टॉप स्केटिंगचा हा वर्ल्ड रेकॉर्ड बनवला जातोय. देशभरामध्ये 179 ठिकाणी हा रेकॉर्ड बनवला जात आहे. आजच्या कार्यक्रमासाठी.